दोन गावठी दारूच्या हातभट्ट्यांवर पोलिसांचा छापा.दोघांच्यावर गुन्हा दाखल. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. कोल्हापूर हातकणंगले तालुक्यातील माणगाववाडी परिसरातील यल्लमकुंडी माळभाग येथे पहाटेच्या सुमारास गावठी हातभट्टीचे दारू तयार होत असल्याची स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला माहिती मिळाली असता या पथकातील पोलिसांनी बुधवार दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी पहाटेच्या सुमारास यल्लमकुंडी माळभागात दोन ठिकाणी छापा टाकून तयार होत असलेल्या गावठी दारूच्या हातभट्ट्या जागीच नष्ट करून दारू तयार करण्यासाठी लागणारे सहाशे लिटर कच्चे रसायन, पक्के रसायन चारशे लिटर आणि तयार गावठी दारू एकशे ऐंशी लिटर यांच्यासह ज्युपिटर मोपेड व इतर साहित्य असा शहाण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून यापैकी प्रोवी गुन्ह्याचा माल जागीच नष्ट करून या प्रकरणी आरोपी संजय नरसू बिराणे, राहणार राजापूर, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर आणि मयूर रामचंद्र कांबळे, राहणार मानेमळा, खोतवाडी, तालुका हातकणंगले या दोघांच्यावर हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, पोलीस राजेश राठोड, संजय पडवळ, अशोक पवार, समीर कांबळे, राजू येडगे, रोहित मर्दाने आणि महिला पोलीस सारिका मोटे यांनी केली.